अहिल्यानगर शहरातील गणेशोत्सवादरम्यान घरोघरी गौराईचे आगमन होते. तीन दिवस हा सण आनंदाने उत्साहात साजरा केला जातो. सोमवार गौराईचे पूजन झाले. अहिल्यानगर शहरातील केडगाव येथे भूषणनगर परिसरातील सावंत कुटुंबियांच्या घरी स्थापन झालेल्या या गौराई तसेच माळीवाडा भागातील राजेश कदम कुटुंबियांच्या घरी गौराईचं पूजन करण्यात आलं. यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.